हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात तुम्ही? I hope सगळेजण खूप चांगले असताल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये.
तर आता तोंदरीचा करंजा खायचा म्हणून आता म्हणून तोंदरी आता करंजा करत बसलेली आहे.
तर आता मम्मी बनवत आहे धपाटे. आजचा मम्मीचा धपाटे आणि दहीचा प्लॅन आहे वाटतं.
मोमोज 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 खालू भटोरे, खालू भटोरे.
त्यांना काहीच ऐकत नाही ते स्पेलिंग ले स्पेलिंग मी सांगत ना म्हणाले. बब्बू हो, इंग्लिश शिकायलीस का काय की अनुष्का तू? हा नाही काय तर म्हण. ले मोमोज.
हो, सॉरी सॉरी.
ओहो, अनुष्का तर इंग्लिश शिकली का फक्त मोमोजच याद आहे फक्त?
नाही.
ठीक आहे, कार्टून टाईप कर.
मैंने पहले कभी मोमोज की।
कार्टून टाईप कर, चल कट करते. कार्टून टाईप कर. कार्टून कार्टूनचं के ते वे ले पूर्ण पूर्ण लिहू. KAK का कणाले
आणि ती परीचं कार्टून लवकर.
ले कार्टून. अन्य तू सांग स्पेलिंग.
लावले चल लावले. हा बघायचं का?
कार्टूनचे स्पेलिंग लिहे म्हणले मी, कानिया नाही कार्टून.
कार्टून नाही मतलब.
कार्टून वेगळं असते लेकरा.
काय बी बघायचं असल्या मला बस एक.
दादा डोरेमॉनची स्पेलिंग लिहू चल. हा तिथलं बघून तिथं छापला लिचा.
नाही
चल होता. झोप की झोप झोप. तू कुत्रा आहेस का? हा त्याला झोपायला लाव बरं, तुला झोपायला लाव. त्याची मुंडी मुंडी तोडू का नाही मी तोडते त्याची मुंडी उद्या. उद्याला सोडून येऊ का? तो बघते ना तुला चावायले. मॉडी टाकता आणि पाहायला लोक चावणार होते ना. चावलं का काही की? चावलं वाटते पायाला.
इथले आहेत सगळेजण शेकोटी करत आणि हे बघा, एकट्याच इकडे भुकत आहे. ए सोड ते सोड, इकडे येणाऱ्या जाणाऱ्या माणसाला खालून भुकत आहे. बस शांत. जर आजचा video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू तर अशाच अनेक व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय आणि गुड नाईट फ्रेंड्स.